Audio Jungle. Audio Jungle.
कंदलगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अमित नरुटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चांदबाशा सय्यद यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सरपंच शारदाबाई कडते यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी नरोटे यांचा एकच अर्ज आल्याने सरपंच कडते यांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली. उपसरपंच पदाच्या निवडणुकीच्या विशेष बैठकीस ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे, नीलकंठ राऊतराव, चांदबाशा सय्यद, सायाप्पा कांबळे, जकप्पा वनमाणे, लक्ष्मी उडानशिव, उज्ज्वला बनसोडे, सरस्वती राऊतराव, जयश्री राऊतराव, सुशीला बनसोडे उपस्थित होते. आमदार सुभाष देशमुख समर्थक हनुमंत सलगरे गटाचे अमित नरुटे यांची निवड झाल्याने त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतषबाजी केली. या निवडणूक प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या निवडणुकीसाठी सरपंच शारदाबाई कडते, सहाय्यक निवडणूक अधिकारी S H Gaikwad, N H Jodmote व ग्रामविकास अधिकारी दयानंद पाटील यांनी काम पाहिले. Shivraj Mugale, Star News Solapur, प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर.
मी डी एम पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, कंदलगाव. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कंदलगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी भरवण्यात आली होती. आजच्या या सभेसाठी चौदापैकी नऊ सदस्य उपस्थित झाल्याने, आजच्या सभेचे कोरम पूर्ण झाल्याने उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज श्री अमित जकापा नरुटे यांचा आल्याने त्यांची या ठिकाणी कंदलगाव ग्रामपंचायतीचे बिनविरोध उपसरपंच म्हणून या ठिकाणी अध्यक्ष अधिकारी शारदा पंडित कडते, सरपंच तथा अध्यक्ष अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड घोषित करण्यात आली. या सभेसाठी पंचायत समिती स्तरावरून गायकवाड सर व जोडमोटे सर हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून या ठिकाणी सहाय्यक मदतनीस म्हणून उपस्थित राहिले व उपस्थित सर्वांचं या ठिकाणी आभार मानून उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल अमित नरोटे यांचा या ठिकाणी अभिनंदन व सत्कार करून सर्व उपस्थितांचे आभार मानून आजची सभा समाप्त करण्यात आली. धन्यवाद.
नमस्कार, मी अमित जगप्पा नरोटे, नूतन बिनविरोध उपसरपंच, कंदलगाव. आज तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी कंदलगाव ग्रामपंचायत उपसरपंचाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्याच्यामध्ये अ, कडते गटाकडून बिनविरोध निवड करण्यात आली. बिनविरोध निवडीला तालुक्याचे आमदार साहेब सुभाषबापू देशमुख, मनीषभैया देशमुख आणि आमचे सरपंच शारदाताई कडते यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य निवड झाली. ते आपण नेमकी आण करी ते फोटो आले तेच ते सोलापूरवरून आले.
ಮಾತು ನಿಮಗಲ್ಲ, ನಮಗೆಲ್ಲದ.
चौदा महिने झाले.
एक.